केलं जाईल असा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान वसई तालुका हॉटेल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे प्रभाकर कुडाळकर यांनी.
maharashtra शासनाला सगळ्यात जास्त revenue देणाऱ्यापैकी एक जे आहे ही हॉटेल मॅनेजमेंट, hotel industry. आणि या हॉटेल इंडस्ट्रीचा आता सध्या राज्य सरकारनं विविध प्रकारे कर आकारणी केलेली आहे आणि या जिझिया कर विरोधात आता वसई विरार तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण जे हॉटेल संघटना आहेत एकवटलेले आहेत. आपण जर बघितलं तर हे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत हे हॉटेल व्यावसायिक आहेत. तर 2500च्या वर ज्या हॉटेल व्यावसायिक आहेत ते आज एकवटलेले आहेत. maharashtra शासनाने विविध कर लावून जे आहेत करवाढ केलेली आहे, त्याचा साधा सरळ इफेक्ट जो आहे हा या hotel industry होणार आहे.
जो excise duty है वो इस तरह से है कि जो पहले परचेज पे प्रोडक्शन पे 300% लगाई जाती थी, अब वो 450% होनी चाहिए। यानी कि अगर आप सीधी इससे समझने जाएंगे तो आज जो 210 रुपये की जो प्रोडक्ट आता था wine shop में, वो आज शायद 310-320 रुपये आएगा. एग्जैक्ट फिगर्स जैसे MRP बन के आएगी वो तब पता चलेगा. बट इससे क्या होगा कि जो डिफरेंस है, क्योंकि wine shop पे तो MRP पे चीज़ बेची जाती है और जो हमारे fl3 outlets है उसमें ऑफकोर्स 50% एक नेट मार्जिन होती है, क्योंकि हमें हमारे ओवरहेड्स भरने पड़ते हैं, प्लस उसके ऊपर 10% vat लगता है. तो एक कंज्यूमर को जो wine shop में ड्रिंक करता है और जो परमिट रूम से लेके ड्रिंक कर रहा है उसके बीच का मार्जिन बहुत ज़्यादा हो रहा है.
ये जो टैक्सेशन के हिसाब से आधा hotel industry बंद हो जाएगा तो उनका एक होटल के पीछे 40 से 50 स्टाफ है, उनका फैमिली से, उनका घर है, उसका स्कूल सब चलता है, ये सब बहुत इफेक्ट करेगा. इसलिए गवर्नमेंट इसके लिए कुछ ध्यान रखे.
म्हणजे आम्ही आता नवीन हॉटेलियर्स आहेत, म्हणजे या बिझनेसमध्ये आले, पूर्वजांचा काय असं काय हॉटेलमध्ये नव्हतं, पण आम्हाला असं वाटतं की आता आम्ही चुकी केली, आम्ही दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये जायला पाहिजे होते.
रोजचे 200-300 रुपये कमावणारी माणसं 200-300 रुपये काय दारूसाठी तर स्पेंड करणार नाही आहेत, तर ती इंडस्ट्री चालणारच नाही आहे. जशी तुम्ही शहराला कन्सिडर करता तसं ग्रामीणला कन्सिडर करून चालणारच नाही.
तर आता पाहावं लागेल की या हॉटेल संघटनाच्या मागण्यापुढे सरकार झुकतं का?